आम्ही शाळेत आल्याबरोबर सर्व परिसर, झाडामधील कचरा असो की शाळेच्या बाहेरील परिसर सर्व काही स्वच्छ करतो. जसे गांधीबापू म्हणतात ना की कोणत्याही कामाची सुरुवात स्वच्छतेपासून करायला हवी, म्हणून आम्ही त्यांचा आदर बाळगून आम्ही सर्वात पहिले स्वच्छता करतो.
त्यानंतर दुसरा आहे सप्तरंगी परिपाठ. आम्ही परिपाठामध्ये वेगवेगळे विषय घेतो, जसं की मला बोलू द्या. आम्ही मुलांना त्यांच्या मनावर बोलू देतो आणि सर्वांना त्यांच्या त्यांच्या मनात जे असतं ते आम्ही त्यांच्याकडून घेतो.
पुस्तक परीक्षण. दररोजच्या परिपाठामध्ये एक मुलगा ग्रंथालयातून एक पुस्तक नेतो आणि तो घरी वाचतो. त्याला त्या पुस्तकातून काय कळालं, तो काय शिकला, तो इतरांना काय संदेश देऊ इच्छितो आणि असं त्यांना तो मग तो मंचावर तो त्याचे मत पुस्तकाविषयी त्याचे मत मांडतो. म्हणून आम्ही पुस्तक परीक्षण हा उपक्रम राबवितो.
त्यानंतर परिपाठामध्येच मला बोलू द्या. अनेक अनेक मुलं असे आहेत की ते घाबरतात, म्हणजे आपल्याला कोणी हसेल किंवा मारेल म्हणून ते घाबरतात. पण ते न घाबरता आम्ही परिपाठामध्ये एक विषय घेतला आहे, म्हणजेच मला बोलू द्या. त्याच्यामध्ये मुलं बिनधास्त होऊन बोलतात.
लेखक आपल्या भेटीला. आम्ही एखाद्या लेखकाला बोलवतो आणि त्या लेखकाचा परिचय घेतो. त्याला तो लेखक कसा बनला, आम्हालाही त्याच्याकडून प्रेरणा मिळते आणि लेखक बनण्यासाठी काय काय करावं लागतं, म्हणून आम्ही लेखक आपल्या भेटीला हा उपक्रम राबवितो.
त्यानंतर थीम फलक. आम्ही एका बोर्डवर एक विषय देतो आणि त्या विषयावर आम्ही रोज रोज एक पेज भरून लिहून आणतो आणि आम्ही त्याला थीम फलक असे नाव दिले आहे.
खास खुर्ची. जो माणूस खास असतो त्याच्या आणि त्याला आम्ही जो माणूस खास असतो त्याला आम्ही शाळेत बोलवतो आणि त्याचा परिचय असो, त्याला त्याच्या लहानपणाच्या गोष्टी, म्हणून आम्ही खास खुर्ची हा उपक्रम राबवितो.
त्यानंतर अमृतकण. आम्हाला जे पण काही वाक्य असो किंवा शब्द असो आवडलेले असतात, आम्ही त्याची एक वही बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही अमृतकण लिहितो.
अमृतकण वाटूया. आम्ही महिनाभरात जे जे वाक्य लिहिलेले असतात ते वाक्य आम्ही आमच्या मित्राला देतो व त्याच्या वहीतले वाक्य आम्ही आमच्या वहीत लिहून घेतो व आमची वही त्याच्याकडे देऊन तो आमच्या वहीतले वाक्य लिहून घेतो. म्हणून आम्ही अमृतकण वाटूया हा उपक्रम राबवितो.
त्यानंतर बालसभा. बालसभा. आम्ही दर शुक्रवारी बालसभा घेतो आणि एखाद्या वेळेस त्याच्यावर विषय देतो आणि सर्वांना त्याच्यावर बोलायला लावतो आणि एखाद्या वेळेस सर्वांना त्यांच्या मनात जे पण काही असतं ते बोलू देतो. त्यालाच आम्ही बालसभा असे नाव दिले आहे.
आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतींना पुरस्कार हे सुद्धा आम्ही उपक्रम राबवितो. दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी किंवा मार्च महिन्याच्या सुरुवातीला आम्ही पाच पुस्तक, आत्ताच आम्ही पाच पुस्तकांची निवड केली आहे आणि आम्ही ते दिवाळीच्या सुट्टीमध्ये ते सर्व पुस्तक वाचले व आम्ही त्याची घोषणासुद्धा केली व आम्ही मार्च महिन्यात किंवा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी तर त्या ज्या आम्ही पाच पुस्तकांची निवड केली आहे त्यांना पुरस्कार देतो.
दुपारचा आनंद सोहळा. आम्ही दर दुपारी एक पुस्तक वाचतो आणि ते पूर्ण होईपर्यंत आम्ही ते वाचतो. त्यानंतर त्या पुस्तकावर आम्ही चिंतन करतो की आम्हाला दुपारच्या आनंद सोहळ्यामध्ये त्याविषयी काही माहिती मिळाली. त्यालाच आम्ही दुपारचा आनंद सोहळा असा नाव दिला आहे.
सर, आम्ही असेच वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्यापैकी आम्ही तुम्हाला थोड्या उपक्रमाची माहिती सांगितली.
<clears throat> जवळपास सर 30-40 उपक्रम आहेत.
छान छान छान. खूप खूप उपक्रम आहेत आणि दोघींनी म्हणजे एकदम कॉन्फिडेंटली सांगितलं सगळं. एवढ्या कमी वयात एवढं स्टेज करेल. हम्म.